आज काय बोलावं खरंच कळायना मला. आपलं गाव इतकं लढलं, असं गाव होणार नाही बाबा पुन्हा. अंतरवाली असतं, प्रत्येक मनभेद मतभेद असतात, राजकारण समाजकारण असतं, वैयक्तिक मतभेद असतात. काय बघितलं नाही अंतरवालीने. आज आनंद वाटतो त्या गोष्टीचा. कोणी पदाला किंमत नाही, कोणी कशाला किंमत दिली नाही, कोणी शेताला किंमत दिली नाही. पण तुमच्या या भूमिकेमुळं काय झालं, आपल्या गरिबाचे लेकरं लय सुखा समाधानात जगायला लागले, लय सावख समाधानात जगायला लागले. दिसतं एवढं सोपं नाही. मला एवढा आनंद झाला आणि मला बोलता येईना. आणि खरं सांगतो, तुम्ही आता रोज बघता मला दोन वर्ष मला काहीच सुचत नाही आज काय बोलावं ते. असं स्वप्न असल्यासारखं वाटतं की कधीच हे सत्तर वर्षे एवढा मोठा समाज लढून लढून दमला होता आणि त्या समाजानं हे आरक्षण दोन वर्षाच्या आत मिळवलं आणि त्याचं हैदराबादचं गॅजेटियर लागू होणं म्हणजे सगळे मराठी आरक्षणात बसले, सगळे बसले. काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण. आपण इतकं जातील दिलं ना की काय करावं काय नाही. फक्त एक मागवतो गावाला. आता मी कवा मागितलं दोन वर्षात एक मागवतो, फक्त तेवढं द्यायचं आता गावकऱ्या. काही माया कोण मन दुखायले असते काही तुमच्या कोण दुखायले असते, आपण दोघांनी सोडून द्यायचं, जातीचं कल्याण केलं आपण. काय काही म्हणायचे मराठ्याला कवाच ओबीसीत आरक्षण मिळू शकत नाही. हेच आता जे आपल्या विरोधात मध्ये जे आर चुकीचं आहे तेच म्हणायचे, कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचे. मराठा एक बी आला, ओबीसीत बी आरक्षण घेतलं, मराठीची एकजूट बी झाली आणि पुऱ्या जगाला मराठ्यांनी ताकद बी झाली. याच्यात लावून धरण्यात मोलाचा वाटा अंतरवाली गावचा आहे, मोलाचा वाटा. तुम्ही लावून धरलं म्हणून टिकवता आलं, तुम्ही सगळ्यांना लावून धरलं. आता अंतरवालीना शेवटी विजयाचा गुलाल उधळलाच, हाटलेच नाही. लई काड्या घालायचा काय गेला, काड्या नाही काय नाही काय ते आम्ही आमच्या नंतर बघू म्हणायचे, मलाच येऊन म्हणायचे.